आता मी ताट आणते करून कविता.
हां, भाऊंचा बड्डे.
कवा काढ ग बाळा, बघ कवानी माझ्या कानाला तरी बाद झाला असतं म्या.
हां, काढते.
हा, बस, बस, बस. त्यांचा काही विषय नाही.
हां,
मी एक ताट करून आले.
बड्डे आहे बरं का आता आमच्या भावाचा,
जल्लोष साऱ्या गावाचा.
जल्लोष साऱ्या गावाचा. आता वहिनी यायचं ना आमच्या घरी.
हो मग येऊ की.
हा, आता घरी नेणार आहे वहिनीला.
हा.
तर चला आता बघूया मनीष ताईचं काय चाललंय. होय, उरका उरका, चला पटापट या, करा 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 लवकर लवकर.
अगं ताट करते की एकच मिनिट.
चला.
मैत्रिणींनो, आमच्या कविताच्या व्हिडिओ मध्ये बघा बरं का सगळा बर्थडे.
हां, सगळा व्हिडिओ काढते, चला.
हा, सगळ्या काढ.
हां,
आणि ती पेढ आणलेत ना बाळा, सगळ्यांना लाडू खा लाडू.
हो आणल्यात की, आणल्यात आणल्यात. हे खजूरचा लाडू बघा.
माऊली तुपावाल्यांचा आहे ते.
हां बरं, आमच्या तुपातला लाडू आहे. असं ते चला.
ह्याची वात आहे ना, दुसरी टाकू का ह्याला?
हां,
लई बारीक झाली.
अरे हा
एकंदरीत असं ताट तयार झालंय, बघू शकता.
यस. आणि आता आम्ही आधी घरी केक कापणार आहे आणि मग नंतर ना राखी बांधणार आहे.
बर चला
तुझ्या बर्थडेला आलो.
चला आता या की, या या.
अरे
चला
अहो या, ते दिसतं चांगलं.
हा? पण हे कोणाच्या बर्थडेला आली मग?
या काय मी पण नाही रानातूनच आले.
बसा.
मी तर हाताने धुवावं लागेल.
अरे
थांबा बाई, रानातून अशीच आले मी
तुम्ही राहत झालाय हो.
व्हिडिओ काढ, फोटो काढ, दोन्ही काढा.
इकडं.
हं, गणू
थांबा.
गोरा दिसतो तुम्ही.
थांबा थांबा.
हा, गणा थोडासा थोडासा बाळा.
हा, सरळ बस.
हा काढ बरं गणा, गण तू गणा थोडासा व्हिडिओ काढ,
सगळे गोरे राव इथं. मी एकटाच दाजीन, मी एकटाच काळा.
थोडासा व्हिडिओ काढ थोडासा.
कुणाचं काढू?
ती मावशीचा काढ की, त्या ह्याच्यावर थोडासा काढ
मम्मीच्या मोबाईल
हॅलो
टाकायला मला थोडा तरी.
हॅलो
या त्या.
हॅलो.
आता काय
तिकडून जा, पलीकडनं जा की.
थोडी थोडी पावडर दिली असती.
पावडर
हा हा हा.
हा, मी जरा हे झालं असतं.
पांढरा झालं असतं, गोरं पान झालं असतं.
अरे देवा, गोर ना, लय गोर आहे तुम्ही.
नाही नाही, फिल्टर लावता आम्ही, तुम्ही भिऊ नका.
मी सुद्धा बघा बरं, हाय अशी गोरी दिसते का नाही?
नाही
नाही नाही, तुम्ही
आणि मेकअप नाही काय नाही.
नाही नाही.
तिघी पण गोरे गोरे.
<laughs>
आमचा तर हे वंश झाली.
हा,
पण आता काय गिफ्ट द्यायचं तेवढ्यावरच खुश.
भारी. धन्यवाद.
ए गिफ्ट पण मिळाले बरं का, गिफ्ट मिळाले.
गिफ्ट आले, गिफ्ट.
हा?
हा थांबा थांबा, हा
अहो, अगोदर केक कापायचा नंतर गिफ्ट असतं.
थांबा थांबा.
असं आहे.
अगोदरच तुम्ही देताय.
ए इथं उलट चाललंय.
इकडं बघा.
हा, परत एकदा काढू.
माझ्या दादाच्या हाताने शुभे हस्ते तुमच्या पहिल्यांदा तुमच्या हातात दिले ती मनीषा
वा,
हा.
मसाल्याचा
अजून खूप प्रगती होणार,
हा
ओके, धन्यवाद.
खूप प्रगती होणार. धन्यवाद.
कारण का मनीषा मसाल्याचे स्टिकर आहेत ना, आजच लावलं ते.
हम्म.
होय. हो.
हॉटेलला नाही द्यायचं, घरी द्यायचं, घरी द्यायचं रे.
एक माऊली तुपाचं आहे.
हा, माऊली तुपाचं बी द्यायचंय की, आम्ही आणलं ना गिफ्ट,
माऊली तुपा,
थांबा ना हो, थांबा.
मग काय.
म्हणून
केक कापल्यावर मग दोन्ही
माऊली तुपाचा केक कापल्यावर
हा
गिफ्ट देऊन.
सगळंच अगोदर द्यायचं का?
देऊन कलेक्शन चालू
हा, केक कापल्यावर आता.
आता पेढाच धरा.
वा.
तिकडे बघा दोघं पण.
हॅलो, हा.
ओके.
इधर इधर, इकडे इकडे.
इकडे बघा.
हाय की पाठीमागं बघ ना. आपण त्या बेंचला वापरले.
उदंड आयुष्य लागू द्या. नको वा, नको, मी लई बारकी तुमच्यापेक्षा.
याच्यासाठीच इथपर्यंत आलो मी. एवढा 200 किलोमीटर याच्यासाठी आलो.
बरं.
आज बर्थडे माझ्या भाऊंचा आणि एवढ्या लांब आल्या इथं आणि येताना खूप सारं काय काय ताई दोघं जण घेऊन आल्या इथं. त्यांना खूप उदंड आयुष्य लागू द्या. आणि असंच मला माझं सगळं भाऊ माझ्या पाठीशी राहू द्या.
माझ्या ताईने मला आशीर्वाद दिला.
आणि आज त्यांचा बर्थडे आहे, तर आधी अजून एकदा ओळखून घेते त्यांना. एवढ्या लांब कोण येत आता? आणि ही आता अचानक आले ती घरी त्याच्यामुळे माझ्याकडे काहीच नाही द्यायला, तर माझ्याकडून ही आपलं छोटस गिफ्ट.
मनीषा मसाले.
मनीषा मसाले.
त्यांच्यापासून सुरुवात झाली स्टिकरची.
अरे, खूप वाढ वाढली. हा मसाला आता साता समुद्रापार गेलाय ऑलरेडी.
आपले मसाले आहेत ना, आता मॉलला जाणार आहे तर मॉलचं नाव पण सांगू का का नको?
नको.
नको.
परत सांगा.
आपला मसाला कुठल्या मॉलला जाणार आहे ते तुम्हाला मी नक्कीच सांगते. पण हे बॉक्स पॅकिंग आहे ना मैत्रिणींना, ते जाणार आहे आता. आणि भरलेत पण भरपूर, तुम्ही बघितलं किती इथं भरपूर आणले इथं. Thank you.
खूप बॉक्स भरलेत आणि त्याच्यावर गिफ्ट पण आहे.
गिफ्ट पण आहे.
मसाल्यासोबत गिफ्ट पण.
मावशीला खालतो.
काढते. थांब, मी काढते आता ती कविता मावशीचा व्हिडिओ.
वा.
इथं बघा.
नमस्ते.
आम्ही पेढा खातो.
इधर बघा.
दिसतंय. आमचं गिफ्ट केक आपल्या दूध आताच.
या.
येत आहे.
या ना.
केक खायला आले.
येत आहे.
केक.
हा? केक खायला आले.
ए, ठीक आहे, चला.
गिफ्ट मावशी.
थांबा एक मिनिट, गिफ्ट हा.
नमस्कार.
मनीषा मसाल्यानंतर माऊली तूप.
हो.
उत्तरोत्तर प्रगती होणार.
तुमचा आशीर्वाद असल्यावर नक्कीच होणार आहे प्रगती.
माऊली तुपाची. आपल्याकडे क्वालिटी आणि प्रामाणिकपणा असला की अजिबात आशीर्वादाची गरज नाही लागत. आपोआप माणूस पुढे जातो.
येस.
फक्त क्वालिटी.
हा, क्वालिटी.
आणि इकडे आमच्या सरांनी पण आले, तुम्हाला सगळ्यांना नमस्कार.
सगळ्यांना दाखवा. आपले वेलनेस फॅमिली मधील
स्वागत आहे.
हा.
पाणी देते मी.
सगळ्यांचं स्वागत आहे.
धर, धर, मी पाणी देते.
बघू शकता, आज सगळा आनंदाचा दिवस आहे.
हे फॅन आणि पाहुणे आणि आमचं दाजी.
असं असं.
असं सगळं एकत्र कॉम्बिनेशन.
मेवणे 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 मेवण्यांचे पाहुणे.
हा,
फोन आलाय.
घे ना.
अरे वा. बस कल्याण.
दोन चार पेड चारा.
हा? अगोदर ओवाळायचं.
हो.
तुम्ही ओळख भाऊ. ती ट्रे कुठे ठेवला काय माहिती, मी का मध्ये ठेवला.
फोटो काढ.
ताट हे करा, उठताना डोक्याला.
आशीर्वाद असू द्या.
तुमच्या हातात धरा.
आता तू
हो, हो.
तसं असतं होय. बसा, बसा, बसा. अहो, तुमचा आजचा आज आशीर्वाद घ्यायचा महत्वाचं आहे ना.
आपण मॉलमध्ये घेऊ.
बसा.
पाणी अजून कोणाला प्यायचंय का? आता बाई पाणी प्यायचंय का?
जा की.
रानातून आणलं.
लोगा एअरपोर्ट.
चोर मधून जरा असेल मध्ये चोर पाड्याला.
शिवलाच गेलो होतो सकाळी, मग येताना इकडनं.
ऑपरेशन मांडते मी.
हा.
तुमचा हर्बल लाईफच आहे ना आपलं?
हो.
मग लोहगावला पण आहे सेंटर.
हे झालं मस्त केक कापला ठेवा आता.
आहे, भरपूर क्लब आहेत.
केक कापा.
बरोबर आहे. त्यांची मॅडम पण हर्बल लाईफ हे करते ना, घेते प्रोडक्ट.
काय बोलायचं का? चार शब्द बोला.
नाही काय आता. माऊली तुकाबद्दल काय
इथं
राहिले का अजून?
हा.
अजून कोण राहिले?
झालं.
झालं.
आता केक कापून घेऊ.
केक कापा आता.
हम्म.
चूल पळून नेलाय.
मस्त पेढा आहे ना?
हम्म?
पेढा मस्त.
आहे चल ना.
आहे ना.
एक नंबर.
तुम्ही म्हणला म्हणजे काय विषय नाही.
हा कंदी पेढा झाला ना?
हा, कंदी पेढा आहे.
तो आपला नाही नाही, विदाऊट तो जो पिवळा असतो.
पूर्ण खाव्यापासून म्हणजे त्यात काय बेसन आहे काय? हा, ती पूर्ण साखरेचा.
हा.
पूर्ण साखरेचा.
ए चला, कोण राहिले?
ही मेणबत्ती पण तुम्ही आणली?
हा.
हे पण तुम्ही आणलं?
नाही नाही.
हे नाही आणलंय.
ते नाही
गण गण.
गणून तू आणली का? का पप्पानीच?
पप्पांनी आणले.
पप्पा गमतीशीर आहे माणूस.
मला आठवत नाही.
या इकडे बाकी, चला या की.
सगळेजण.
सगळ्यांचा एक फोटो काढायचा का?
या या ना ताई.
हा, एक फोटो काढा अगोदर, मग केक कापून घेऊ.
हा. या की भाऊ सगळेजण या.
मग कोण थांबायचं?
हा.
ए अरे
या या सगळे.
या, एक फोटो काढू सगळ्याचा.
दादा, तो मोबाईल घे.
नाही दादा, तुम्ही या सगळेजण, भैया तुम्ही या.
नाही नाही, या.
ये.
नाही असं नाही.
ताई या.
या साहेब.
या उभा राहिला चला.
या या.